नवीन आता करायला पाहिजे. कोणी प्रयत्न केला त्याला देव साथ देतोच ना. कष्ट केल्याशिवाय थोडी फळ भेटतं, कष्ट करावंच लागतो ना.
हा, यवल पिंपरीचा गोविंदा आणि त्याला मी लहानपणापासून मोठा केला. तर अं, आपल्याकडे दोन वस्तू होत्या, त्या गेल्या आपल्या हिशोब हिशोबाने. तर त्यातली ही वस्तू अशी लागली आपल्याला की आपण गरिबातून की असे प- समजा असे खेळ होणार आहेत की चांगले चांगले त्यांनी याच्या- त्या गोविंदाने अशी मदत केलेली आहे मला की जिथं जावं तिथं त्यांनी जिंका लागला. लगट पंधरा नंबर झाले. असं घेतं की एका ह्याच्या खेपीमध्येच ते काम करून दाखवतं. तर त्या त्यांनी असं त्यांनी पुढं राहावं, त्याच्या पाठीमागं मी एक चव्हाण, येवल पिंपरी, जगन मोहन चव्हाण,
किती वर्षाचा
रा- तालुका घनसावंगी, जिल्हा जालना.
गोविंदा? किती वर्षाचा आहे?
गोविंदा हे अडीच वर्षाचा.
अच्छा.
त्यांनी लहान काम कमी केलं पण दाम लई चांगलं लागलं. मग आभारी आहे.
शे शर्यतीसाठी कशी तयारी करून घ्या तुम्ही?
शर्यती शर्यतीसाठी असं तयारी करतो.
हा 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 हातात घ्या, चालेल.
हे माझे वडील आहेत, वसंत जगन चव्हाण.
हा.
हा माझा गोविंदा. आणि जे हे पब्लिक आहेत हे सगळे गोविंदाचे फॅन आहेत. तर हे फॅनच नव्हे तर बैल त्याचा आहे, माझाच नव्हे. आणि ह्या पब्लिकचं मला सपोर्ट फुल आहे आणि सपोर्टमुळं माझा बैल पण पळायला आणि माझं नाव पण व्हायला. कुठं कोणत्याही क्षेत्रात गेलो, कोण्याही खेळावर गेलो, एक नंबरला टॉपला बैल पळायला लागला. आणि सांगायचं तात्पर्य म्हणजे त्याचे गुण, एक दाव्यावर राहतोय बैल, कोणाला मारीत नाही, काही नाही, शांतपणा स्वभाव, एकच दाव्यानं राहतो. आणि त्याच्या बाबतीत म्हणजे हातापायाला काजळ सगळ्या गोष्टी निर्मळ आहेत. आणि घेतलं तेव्हापासून मला असं एक बी खेळ नाहीये की माझं एक क्षण दुखिलं त्यांनी. तर आता इथून पुढं पण नाही दुखिणार, कारण मला पब्लिकचं खूप काही सपोर्ट आहे. आणि माझी सांगायचं तात्पर्य म्हणजे माझी नित्यपद्धत चांगली आहे. धन्यवाद.
तर अं, गोविंदाची काळजी कशी घेता तुम्ही रोजच्या हिशोबाने?
काळजी म्हणजे सकाळी दूध, संध्याकाळी दूध, खुराक आहे काही.
जरा
जसं आमच्या लेकराला सांभाळतो तसं आम्ही गोविंदाला सांभाळतो.
हा. आता जे नवीन आता या स- या नादामध्ये, ज्याला आपण नाद म्हणतो, बैलगाडा शर्यतमध्ये उतरतायत नवीन जे लोक आहेत किंवा आपल्या नवीन बैलांना, गोऱ्यांना अं, तयार करतायत, तर त्यांच्यासाठी काय सांगताल?
हो हो हा. तयार करतो म्हणजे कोणचाही बी लहान मागचं जरी बैल असला आणि आपल्याला जर सांगितलं कसं, तर आपण त्याला जितका आपल्या माझ्या मनानं होतंय तेवढं मी त्याला सहकार्य करतोय.
हं. आता काय वाटतं तुम्हाला, जे नवीन येत आहेत त्यांनी अं, करायला पाहिजे की नाही? बरोबर.
बरोबर.
चालेल, धन्यवाद.
धन्यवाद दादा. चालतं.